सोलापूर जिल्ह्याचा
आता ही बाकीच्या गोष्टी कुठल्या बदनाम करत असतील हा विषय वेगळा, राजकारणात तेवढं ते होत असतं, पण प्रशासन कसं चालवावं हे मोहिते पाटील घराण्याकडूनच शिकावं. मी दुसरं कोण आहे असं कोणच असं ऐकलं असं कोणच नाही की मी म्हणून असं पालकमंत्री दादासारखं काम किंवा थोडी थोडंच कधी झालं नाही. बघा तुम्ही आता देशमुख साहेब होते, ड- ढोबळे काय ढोबळे साहेब काय होते, की पुन्हा काय अवस्था झाली, ती वाली नसल्यावर झालं. तर मी फक्त पालकमंत्री एका मतदारसंघाचा नसतो, पालकमंत्री जिल्ह्याचा असतो. मग तसं दादांचं तसं नव्हतं, तालुक्यात तर नेलं नेलंच, मग नेलंच पाहिजे. शेवटी घर नीट असेल तरच बाहेर आपण फिरणार आहे. घरातलं आधी केलं मग जिल्हा, पण पण त्यांनी पूर्ण जिल्हा महा- पश्चिम महाराष्ट्रात तर बऱ्यापैकी न सांगण्यासारखी ताकद आहे. त्यामुळे तुम्ही निर्णय काय घेताय ह्याच्यावर बरे डिपेंड आहे. आणि तुम्ही यातून माघार घेतली तर आमचं वैयक्तिक मत इथं काय नेत्याच्या मागे बरोबर आता कामासाठी जावंच लागतंय. आज तुम्ही आला, उद्या विद्यमान आमदार म्हणून कोण दारात जावंच लागत असतं, पण मतदार म्हणून एवढी वाईट भू- अवस्था आहे मतदारसंघात. मी तालुक्यातली बघतो, बाहेरचे तर काय आम्ही मीडियातनं बघतोय. त्यामुळं त्यांचं पण स्वतः उमेदवार असताना किती करमाळ्यात लीड घेतलं, ह्याच्यातनं लीड घेतलं.
नाही, तालुक्याचा विषयच नाही.
तालुक्यातले चांगलं.
तालुका तुम्हाला सांगतो वाईटच वाईट.
किती तालुक्यात विधानसभेत
पाच हजार आत तर लीड आपण येत नाही. वाईटवाडी किती तालुका लावू द्या, बापू यांनी कुणी बी लावू द्या, फक्त तुम्ही मी वाईटच वाईट सांगितलं, असं लय मोठीपणा सांगून आपण हे एवढं मतान आणि हे असलं काय विषय. बाकी तालुका
जनता ह्या मतदारसंघात स्पष्ट बोलाय म्हणजे जनता ग्रामीण भागातील पूर्ण भाजपवर नाराज आहे, शंभर टक्के नाराज आहे भाजप.
आता बारक्या दादांना फिरता येत नाही.
कुठेही जाऊ द्या, जनतेने ठरवलंय पवार साहेबांच्या पाठीमागे शंभर टक्के जायचं.
मतदार आपल्याकडे आहे सगळ्या तालुक्यात.
तुतारीच्या मागे शंभर टक्के तुतारी महत्वाची आहे.
अपक्ष उभारण्यापेक्षा तुतारी हातात घ्या.
आणि दुसऱ्याला पाठिंबा नको.
कारण
पाठिंबा दिला तर तुम्हाला पुन्हा इथे एवढी भेटायला नाही, भविष्यात तुम्हाला कोणी भेटायला येणार नाही.
जिल्ह्याला खमक्या नेतृत्व
तुम्ही तुमचं तुम्ही मर्यादित तालुक्यात मर्यादित राहचाल, हे आमचं स्पष्ट मत आहे.
विधानसभेला पण थांबवते ते.
हा, पुन्हा असं प्रत्येक ठिकाणी थांबा थांबा म्हणणार नाही, त्यावेळी आपण काय करायचं?
प्रत्येक वेळेस
पवार साहेबांचं नाव म्हणजे या तालुक्यात नक्की तुम्हाला भरपूर पाठिंबा आहे.
मालकी काय कोणाची केली नाही, सेवा तुमची पहिली चांगली, मोठ्या दादांनी चांगली आहे. जे काही पुन्हा तुमच्याविषयी कुटुंब ह्याच्याविषयी जर ता- जिल्ह्यात भरवलं गेलं किंवा जे काय घडले ते काय होत असते राजकारणात, पण शेवटी तुम्ही आता दाडशे आता बारक्या दादांना आता आमदारकी असल्यामुळे आता लगेच निर्णय काय घेता येणार नाही, ते आम्हाला बी चांगलं कळते थोडंफार. रणजित दादांना आता मोठे दादा आता निवांत दादाला म्हणजे आता वयात चालता येत नाही, पण तुम्ही लीड घेऊन की तुम्ही केलं पाहिजे, नसेल तर भविष्य वाईट आहे बघा. जिल्ह्यात तर आहेच आहे, तुम्ही तुमच्या राजकीय करायचं मग ते
तुमच्या माळशिरसच्या बराबर आम्ही सांगोला येते बसलो, इतकी माणसं लोकांची एवढं माणसं येताल त्याच्यावर चांगलं असणार आहे.
आणि लोकांचं
बाईसाहेब, लोकांचं एक मत काय माहित आहे, जिल्हा परिषदेवर मोहिते पाटीलच पाहिजेत कामं.
काय जिल्हा परिषद अवस्था झाली पुन्हा नंतर?
कामं होण्यासाठी मोहिते पाटीलच जिल्हा परिषदेवर, ही बऱ्याच लोकांची मत आहे.
आमच्या बी जिल्हा परिषद होते, पण काय खुरपू देत नव्हतं. आता बोलू नये काय गोष्टी. गा मोठे दादा अं, पा- पालकमंत्री असताना शहाण्णव लाख रुपये दिलेत आम्हाला अकोल्यात मंदिरासाठी, ग्रामविकास अं, मंत्री होते. मी ही सोपी गोष्ट नाही. काय केलं आता दोन कोटी त्याच ह्याच्या धर्तीवर बगटात हे करून
आता दोन कोटी रुपये आले. दोन कोटी धर्तीवर. परवा मंत्रालयातनं
गेले होते. मग ह्या म्हणजे त्यांनी ते चा- घालून त्यावेळी दिली निधी म्हणून आज बगटात वर बघून दोन कोटी निधी तर आला, प्रस्तावित झाला.
हा. जवळ्याला मिळाला, कडलासला मिळाला.
स्कीम दादानीच चालू.
हो, दादांनी चालू केली ते ग्रामविकास मंत्री.
घ्या तुतारी एकदा, उद्या काय होईल?
बऱ्याच जेवढा
काय घ्यावं लागतं, हसण्यासारखा विषय नाही.
आता संधी आली आहे, संधीचा फायदा.
संधी चांगली संधी आहे.
संधी चांगली आहे आणि मूळ म्हणजे भा- भाजपवर लोक
ही म्हणते ती नाही, आम्ही आमच्या ह्याच्यावर आलो.
मतदारच नाराज आहेत.
आपण आता ती दाखवून देऊया ना, आपल्या संधी आहे.
मतदार भाजपवर नाराज.
त्यामुळे ही लय गोष्ट महत्वाची आहे बघा. तुमच्यावर डिपेंड आहे बघा.
नाही नाही, सदाभाऊ बापू गणपती एक असताना सदाभाऊ लीड गेला इथं, पंधरा हजार लीड गेला तिघे.
तुम्ही strong निर्णय घेणं गरजेचं आहे.
दारात आलो नाही, पण तुम्ही काल येणार आहे म्हणून आम्ही आज साडेनऊच्या दरम्यान इथं आलो. फक्त आमची एकच अपेक्षा आहे, भाजप सोडून तुम्ही कुठलेही घ्या, मी तुतारी घ्या, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे.
भाजप म्हटलं तर नाही.
भाजप म्हटलं तर नाही.
भाजप काय त्यांनी तिकीट उपलब्ध केलं ते काय त्यांचा विषय संपला. ते बैठक आणि काय विषय मागायला आणि त्यांनी माघारी घेऊन दुसरं परत तुम्हाला देणार त्याच्यासाठी कोटी बाजू आहे.
राजकीय मोठा नेता ती भरून काढायचं मोहिते पाटील पर्याय.
देशात मेसेज जाणार आहे, उमेदवार डिक्लेअर करून माघारी, तो विषय संपला. भाजप हा विषय संपला.
तालुक्याला तर भाजप चालतच नाही आमच्यात, जनतेने हातात घेतली निवडणूक.
आणि तुम्ही मोठी केलेली जाता ती फिरती ती.
हा.
आणि तुमच्या विषयी आता ती काय आम्ही बोलणं उचित नाही.
त्यांना माहिती आहे सगळं.
नाही, नाही, तुम्ही सांगितलं. नाही, आपण पैसे बोलणार माणसं आहे.
अजून मोठी करू ना बाकी.
करा करण्याला विषय नाही, जी मोठी केली तीच आता
तुम्ही उभं राहा.
शिंदे साहेब जी म्हटले का नाही, पुन्हा नाही, पुन्हा तशी संधी तुम्हाला तालुक्यापुरती राहील, तुमच्या तिकडे सत्तेत आहे, पुन्हा अशी संधी नाही.
आणि दबंग खासदार उचला तुम्ही नाव, जसं पवार साहेबांचं नाव झालं, मी माझ्यात नाव घेताना पवार साहेबांचंच घेतली, त्यानंतर संधी तुम्हाला चालून आली की नाव चर्चेला, मी चर्चेला काय पण काम तुमच्याकडे आहेच मुळात, स्ट्रक्चर तयार आहे, बाकी तुम्हाला बाहेर नवीन असं काय करायचं त्या विषय नाही. तू का- कुठल्याही पक्षात असलं तर तुम्ही कुठेही गेला तर आपल्या घराण्याची ताकद आहे ती.
एकदा यातनं बाहेर निघाला चार पाच आमदार सुद्धा तुमच्या संलग्न तयार होतात.
हो,
आमदार नवीन गेले तर आमदार निवडून आणू शकता.
कधी पण आणि ब- सगळं काठावरच आमदार आहे.
चांगडी घालून व्यवस्थित तीच करायचं, दुसरं काय करायचं?
झालेला आता.
पुन्हा तीच होणार.
किती
तालुक्याचे आमदार जरी विरोध असले तर जनता पूर्ण विरोधात आहे.
हा विरोधात आहे हा.
पूर्वी कशी पकड होती का नाही?
असं काही नाही.
ते ट्रान्झिशन काय तर काम करा बघा, आमची एवढीच इच्छा आहे.
ही संधी आता-
खासदार म्हणून आम्हाला काय गावात मिळावं अशी ही अपेक्षा आमची काय नाही.
एक एक मिनिट.
सगळी पदाधिकारी ती.
हा.
आम्ही ठराविक बोलवले, कारण तुमचं अजून नाही, आम्ही माणसं उघडी पडलो.
आणि आम्ही
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.